शिरपूर शहरातील साई समर्थ नगरात राहणारे अभियंता प्रवीण कृष्णा माळी हे आपल्या कुटुंबियासोबत 31 मे पासून आपल्या मुलीला शिक्षणासाठी मुंबई येथे सोडण्यास गेले होते. त्यामुळे घराला कुलूप होते. बंद घर पाहत चोरट्यांनी संधीचा फायदा घेत आज 4 जून पहाटे 2 ते 4 वाजेच्या सुमारास घरात घर पुढे केले असून गेटचे कुलूप व घरातील दोन्ही दरवाजेचे कोयंडे व कुलूप तोडत घरात प्रवेश मिळवला व घरातील दोघी कपाटेंची झडती घेत त्यातील 2 तोळे वजनाचा हार व 50 ते 60 ग्रॅम चांदीचे कॉईन व 5000 रुपये रोख असा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. घरात शिरकाव केलेले तिघही चोरटे हे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. प्रवीण कृष्णा माळी हे सकाळी मुंबईहून घरी आल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की घरात चोरी झाली आहे. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता लागलीच शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील, गणेश कुटे, DP पथकाचे प्रमुख ललित पाटील, योगेश दाभाडे, चंदन सोनार यांच्यासह पोलीस पदाधिकारी दाखल झाले असून श्वान पथक दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.